नमस्कार, आज मी शहाऐंशी झिरो बत्तीस ह्या प्लॉटमध्ये आहे. हा जो शहाऐंशी झिरो बत्तीस लावणीचा जो प्लॉट आहे, रोप लावणचा, तो हा पाच महिने पाच साडेपाच महिन्याचा प्लॉट आहे. तर पाऊस चालू व्हायच्या आधी आपली शेवटची आळवणी म्हणजे भरणीच्या वेळीची दुसरी आळवणी झाली होती आणि एक फवारणी झाली होती ऑल इन वनची. तर त्याचा काय रिझल्ट आला, आज भरपूर पाऊस हा ह्या पंधरा वीस दिवसामध्ये पडलेला आहे. पाणी तर प्लॉटमध्ये भरपूर <clears throat> होतं आणि आता अशी परिस्थिती झालेली आहे की अजून चिखल आहे. तर आपण जी शेवटची जी भरणी झाल्यानंतर जी आळवणी केली त्याचा काय रिझल्ट आला ते तुम्हाला इथं आता आपण दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता बघू शकता ह्या अशा तांबड्या मुळ्या सुटलेल्या आहेत, परंतु ह्या मुळ्या अशाच जमिनीमध्ये आलेल्या आहेत, म्हणजे इकडं बाहेर पाटामध्ये. तर हे बघा, ह्या अशा सगळ्या ह्या प्लॉटमध्ये पूर्ण ह्या अशा मुळ्या ह्या ऊसाच्या आलेल्या आहेत. म्हणजे आपण जी शेवटला आळवणी केली ती भरणी झाल्यानंतर ह्याची आणि एक फवारणी दिली होती, त्याचा रिझल्ट फवारणी दिली होती त्याचा रिझल्ट हे आत्ता पाहायला मिळतोय. हे पूर्ण जर रान बघितलं असं बुरमाचं रान आहे, तर ह्या रानामध्ये सुद्धा आपण बघू शकताय की अशा ह्या मुळ्या सुटल्यात. परत आपण हे ऑल इन वन त्याला वापरलं होतं. आता थोडासा पाच महिन्याचा हा ऊस आहे, परंतु हा पूर्ण पावसामुळे जास्त पाणी झाल्यामुळे पडला गेला आहे. तर पेराची तुम्ही जाडीसुद्धा बघू शकताय काय आहे सगळ्या प्लॉटमध्ये आलेली आहे. परत तुम्ही ऊसाची जाडी बघू शकताय, पेरांची लांबी बघू शकताय, पानाची रुंदी बघा चांगल्या पद्धतीनं आलेली आहे. तर ह्या ऑल इन वनचा रिझल्ट दो दोन आळवणी व दोन फवारणी आपण ह्याला केल्यात, तर चांगल्या पद्धतीने ह्याला रिझल्ट आता आलेला आहे.
झेप घे अस्मानाकडे, पसरून पंख हे उडण्यासाठी ये. धाव घे तू शिखराकडे, भय सोडून दे भिडण्यासाठी ये. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. हवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे सार चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. झेप घे अस्मानाकडे, पसरून पंख हे.